नमस्कार मैत्रिणींनो, गणपती बाप्पा आलेही आणि 5 दिवसाचे गणपती बाप्पा आज गेलेही. पण गणपती बाप्पाला प्रसाद म्हणून अनेक गोष्टी बनवल्या गेल्या. तर त्यामध्ये मी सुद्धा अनेक प्रकारचे मोदक बनवले. तर काल मी नागलीच्या पिठाचे चुरमा मोदक आणि गव्हाच्या पिठाचे चुरमा मोदक बनवले. खूप अप्रतिम टेस्ट झाली. गव्हाचे तर मी नेहमीच बनवते, पण नागलीचं मी पहिल्यांदा ट्राय केलं, पण अप्रतिम टेस्ट झाली. तर त्याची मी रेसिपी इथे दिलेली आहे पहिल्यांदा. तर नागलीच्या पिठाचे चुरमा मोदक बनवण्यासाठी साहित्य आणि कसं बनवलं ते सगळं सांगितलेलं आहे. तर 1 वाटी नागलीचं पीठ, गूळ, वेलची पूड, ड्रायफ्रूट्स, तूप, थोडंसं मीठ आणि डाळीचं पीठ एवढं साहित्य लागतं. हे मी दोघांसाठी कंबाईन घेतलं आहे. मी एक एक तुम्हाला सांगते आधी. तर नागलीचं पिठासाठी आपण बनवतो त्यावेळेस 1 वाटी नागलीचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये बेसन पीठ 1च चमचा टाकायचं. 1 चमचा बेसन पीठ टाकलं आणि थोडासा क्रंचीनेस येण्यासाठी मी याच्यामध्ये 2 चमचे जाड गव्हाचं पीठ टाकलं, ज्याचे मी दुसरे चुरमा मोदक बनवते, आणि 2 पळ्या तूप टाकलं. आणि हे छान असं पिठाला चोळून घ्यायचं एकसारखं, थोडंसं मीठ घालून एकसारखं चोळून घ्यायचं आधी हे पिठाला. नागलीचं पीठ ना खूप नाजूक असतं, हलकं असतं, त्याच्यामुळे ते मळताना हलक्या हाताने मळायचं आणि घट्ट मळायचं. माझ्याकडनं थोडंसं ढिलं मळलं गेलं पण हरकत नाही, ते तळताना थोडंसं जास्त तळलं की होऊन जातं. आणि हे आहे गव्हाच्या पिठाचं. तर आधी आपण नागलीच्या पिठाचं कसं केलं ते पाहूया. तर मी याचे मुटकुळे तयार करून घेतले सगळ्या नागलीच्या पिठाचे आणि त्याच्यानंतर ते फ्राय करून घ्यायचे. तर हे दोघी याचे करून घेतले होते मी. तर आता हे फ्राय करायला टाकलेत आणि हे हळूहळू अगदी मंद आचेवर, म्हणजे तळताना घाई नाही करायची. चुरमा मोदक तुम्हाला जर करायचे असतील ना तर तळताना अजिबात घाई नाही करायची. इथे थोडं तेल जास्त तापलं होतं तर मी गॅस बंद करून टाकला आणि एक टेम्परेचर व्यवस्थित येईपर्यंत मग नंतर चालू केला तो. त्या पद्धतीने सगळे तळून घेतले. काही नंतर मी पातळ केले होते फटाफट तळण्यासाठी आणि छान असे चुरून घेतले एकसारखे, त्याला थंड होऊ दिलं आणि मग मिक्सरमधनं हा सगळा चुरमा जो आहे तो बारीक केला आणि नंतर गाळणीने गाळून घेतला. बघा या पद्धतीने छान असा तयार झाला आहे. आणि नंतर तो मोजून घ्यायचा. तर हा 2-2.5 वाट्या चुरमा आहे जवळजवळ, तर कारण आपल्याला गुळाचा अंदाज येण्यासाठी हा मोजून घ्यायचा. आणि नागली ही नाजूक असते, त्याच्यामुळे ती क्वांटिटीला जरी जास्त दिसली तरीसुद्धा ती वळताना ती छोटी होऊन जाते. तर 2.5 वाटी हा चुरमा होता, त्याच्यामध्ये खसखस घातली, भाजून घेतली मी खसखस. नंतर ड्रायफ्रूट्स घातले थोडेसे, ड्रायफ्रूट्सचे मी पातळ काप करून घेतलेले आणि वेलची पूड घातली, वेलची आणि जायफळची पूड आणि ड्रायफ्रूट्स. त्या पद्धतीने सगळं टाकायचं. आणि एका बाजूला मग तूप घेतलं मी, हे थोडंसं जास्त झालं होतं पण अर्धी वाटी तूप घेतलं मी, 2-2.5 वाट्या पीठ होतं त्याला. आणि थोडं असं मंद आचेवर ते कोमट होऊ द्यायचं आणि मग त्याच्यामध्ये गूळ टाकायचा. तर गुळाचं प्रमाण पण आपल्याला वाटतं एवढं पीठ आहे, पण अगदी 0.75 वाटी गूळ घेतला मी, हा अर्ध्याला थोडासा जास्त.
कारण पिठाचं आहे आणि नागलीचं पीठ आहे, त्याच्यामुळे गोडाची जी चव असते ती गोडच लागलं पाहिजे. म्हणजे गोड जी वस्तू आहे ती खाताना गोडच वाटली पाहिजे. तर हा फक्त गूळ आहे ना, गरम आचेवर छान असा मंद आचेवर एकसारखं विरघळवू द्यायचा आणि त्याला बुडबुडे यायला लागले की मग तो त्या पिठामध्ये ओतायचा. तर तुम्ही बघा आता पुढे मी कसं त्या पद्धतीने केलेलं आहे. हळूहळू हलवायचं, या पद्धतीने ते विरघळून वर आला की तो याच्यामध्ये टाकायचा. आणि सुरुवातीला हे सगळं गरम असतं म्हणून एकसारखं उचटणीने हलवून घ्यायचं, पटक्यात मिक्स होतं. आणि तुपाचं प्रमाण आपण थोडंसं जास्तच घ्यायचं, कारण हा जो चुरमा मोदक असतो तो थंड झाल्यावर ते पीठ तूप शोषून घेतं, म्हणून तूप टाकायला कसर नाही करायची चुरम्याच्या याच्यामध्ये. त्या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ असं दाबून ठेवायचं एक 5-7 मिनटं, आणि नंतर थंड झालं की हाताने परत एकसारखं मिक्स करायचं. तर बघा हे तुम्हाला तूप दिसतंय पण ते थंड झाल्यावर खूप छान होतात, म्हणून एवढं तूप तर त्याच्यासाठी हवंच. आता मी एक मोदकाचा मोल्ड घेतला आहे आणि त्याच्यामध्ये, आणि मोदक करताना चुरम्याचे अगदी टाईट, म्हणजे तुम्हाला जेवढं जास्त टाईट दाबता येईल तेवढं. बघा किती सुरेख, कुणी म्हणणार नाही याला नागलीचा मोदक आहे, पण जसं कोको पावडरचा किंवा चॉकलेटचा मोदक केल्यासारखा दिसतो आणि खसखसमुळे तर अप्रतिम त्याचं सौंदर्य आलं आहे. तर बघा या पद्धतीने सगळे मी मोदक करून घेतले. एकसारखे टाईट दाबायचे एकदम, जेवढं टाईट दाबाल तेवढा त्याचा आकारही छान येतो आणि नंतर तो थंड झाल्यावर फुटत नाही. मग त्या पद्धतीने सगळे मोदक करून घ्यायचे, एक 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 करून. हे बघा किती सुरेख आकारही आणि टेस्ट तर अप्रतिम आली. म्हणजे तुम्ही आता करून बघा आणि खाऊन बघा. या पद्धतीने मी सगळे मोदक करून घेतले. सांगितल्यावरच समजतं की हे नागलीचे मोदक आहेत, नाही तर बहुतेकांना वाटतं की हे चॉकलेटचेच मोदक आहेत असं. त्या पद्धतीने करून घ्या आणि नक्की ट्राय करा. नागलीचं पीठ आहे, गणपती बाप्पाही आहे आणि मोदकही आहे, प्रसादही आहे आणि पौष्टिकही आहे. तर नक्की ट्राय करा. Thank you. Enjoy. Ganpati Bappa Morya.